KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत उमरगा तालुक्यातील तांडा वस्ती म्हणजे फुलसिंगनगर तांडा, अर्थात त्याला पाटील तांडाही म्हणलं जातं. तर आज या पाटील तांडा येथे आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. व्यक्त व्हा व्यासपीठच्या माध्यमातून आज आपण फुलसिंगनगर तांडा येथील महिला भगिनींचा कौल जाणून घेणार आहोत. ताई, विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत. यंदा आपल्याला उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार कुणाला करावा असं तुम्हाला वाटतं? धनुष्यबाण की मशाल, ज्ञानराज चौगुले की प्रवीण स्वामी?
चौगुले साहेब.
चौगुले साहेब. लाडकी बहिणीचे पैसे आलेत का तुम्हाला?
हो हो, आले.
लाडकी बहिणीचे पैसे आले.
आले.
हा. मतदान कुणाला करायचं मग यंदा?
चौगुले साहेब.
चौगुले साहेबाला करायचं. काय विकास कामं झालेली आहेत का?
हा, झाले.
झालेत.
हा.
म्हणून चौगुले साहेबाला मतदान करायचं.
हा, हो.
हा.
आलेत पैसे आम्हाला लाडकी बहिणीचे.
हा.
चौगुले साहेबाला करायचं आहे आम्हाला मतदान.
हा.
हा.
म्हणजे शिंदे सरकार निवडून आणायचं यावेळेस.
हा, आणायचं आहे शिंदे साहेबाला.
जे मतदान कुणाला करायचं? उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार कुणाला करायचं?
काय रे? चौगले, चौगले.
चौगुलेने कामं केलेत का?
हा.
हा, लाडकी बहिणीचे पैसे आलेत का?
आले ते.
आलेत.
हा.
हा, म्हणून मतदान कुणाला? धनुष्यबाणाला का मशालला?
धनुष्यबाण.
यावेळेस उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार कुणाला करायचं?
चौगुले.
चौगुले साहेबाला. का विकास कामं झालेत का? रस्ता वगैरे काय दिलेत का चौगुले साहेबांनी?
झाले,
दिलेत तांड्याला रस्ता वगैरे, पाण्याची सोय?
हो, झाले.
हा.
लाईट नाही.
हा, काय मामा?
लाईटची सोय नाही.
लाईटची सोय नाही.
हा.
हा, अजून काय?
अजून काय?
अजून काय समस्या आहेत का?
पाणी शुद्ध पाणी शुद्ध पाहिजे.
पाणी शुद्ध नाही.
हा, पाणी आणि लाईटची समस्या आहे तांड्यात.
हा, पाणी शुद्ध नाही आमच्याकडे.
हा.
हा.
अजून काय? तुमचं काय मत? मग बोला याच्यात. हा, कुणाला करायचं मतदान?
चौगुले साहेब.
म्हणजे शिंदे सरकार आणायचं का?
हा.
काय लाडकी बहिणीचे पैसे आलेत म्हणून?
आलेत समजायला, एकाला आले नाहीत अजून.
हा.
हा.
म्हणून शिंदे सरकार आणायचं परत.
हा.
शेतकऱ्याला पिकाला भाव द्या आणि महागाई पण वाढलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही चौगुले साहेबाला मतदान करणार आहोत.
हा. हा, मग महागाई कमी करा असं म्हणायचं का तुम्हाला?
महागाई कमी करायची.
हा.
सोन्याचा भाव कमी करायचा.
सोन्याचा भाव कमी करायला लावायचं. हा, सोनं घ्यायचं आहे.
हा, सोन्याचा भाव कमी करायचा आहे.
हुंडाबंदी बंद करा.
हा.
हुंडाबंदी बंद करायचे.
हा.
बंद करायचं आहे.
चालू आहे.
सोनं तर लई घ्यायला, तर हुंडा पण घ्यायला आणि अजून पोरी पण द्यायचं.
हा.
मग सोन्याचा भाव कमी करा.
मग म्हणून
हा.
काय म्हणताय मामा, तुम्हाला उमरगा लोहारा तालुक्याला आमदार कोणाला करायचं?
आमदार आम्हाला चौगले साहेबालाच करायचं आहे.
हा.
पण आमचे तांड्याचे कामं थोडे अपुरे राहिलेत.
बर, कोणते कामे अपूर्ण राहिले?
माझे तांड्यात गटारीची सोय नाही.
बर.
परत रोड निम्मा एक 100 किलोमीटर हे 100 मीटर काय तर आहे.
हा.
ते अजून झालं नाही.
हा.
त्याच्या पुढे अजून आमचा रोड आहे.
हा.
कुठं पाठीमागून अजमेर मुरुम ते अजमेर.
बर. म्हणजे काही कामं प्रलंबित आहेत, परंतु मतदान तुम्ही चौगुलेलाच करणार असं तुमचं मत आहे.
हा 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 हा
म्हणजे यंदा धनुष्यबाणाचा गुलाल उधळायचा असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा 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 हो.
ठीक. KARMDAND Marathi वृत्त स्पॉट बातमीमध्ये व्यक्त व्हा व्यासपीठच्या माध्यमातून आपण आज फुलसिंगनगर तांडा म्हणजे अर्थात त्याला पाटील नगर तांडाही म्हणलं जातं, तर या तांड्यात जनतेचं कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत की या तांड्यामध्ये एकंदरीत पाहता धनुष्यबाणाला अधिक पसंती देण्यात आलेला आहे आणि तांड्यातील काही प्रलंबित विषय आहे ते विषयही ज्ञानराज चौगुले यांनी मार्गी लावावे अशी मागणी जनतेतून केलं जात आहे. त्याचबरोबर एक विशेष बाब म्हणजे महिला भगिनींनी अशी एक मागणी केलेली आहे की आजही हुंडा घेतला जात आहे, तर त्याचबरोबर जे महागाई वाढलेला आहे किंवा शेतमालाला जे भाव मिळत नाही त्या शेतमालाला भाव मिळावं आणि सोन्याचा भाव जो वाढलेला आहे तोही कमी या शासनाने कमी करावी अशी मागणी महिला भगिनींनी केलेला आहे. आम्ही पुन्हा एकदा शिंदे सरकारला निवडून देऊ, परंतु आमच्या मागणीवर शासनाने लक्ष घालावे अशी मागणी येथील नागरिकांनी केलेला आहे. KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.